नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आणलंय आम्ही चिकन. तर आज मी काहीतरी चिकनचा एक छानसा प्रकार करते लेकीसाठी. तर बघा, ह्याच्यासाठी मी काय साहित्य वापरणार आहे. तर बघा, मी तिखटवाल्या मिरच्या घेतल्यात, त्याच्यानंतर लसूण घेतली आहे, थोडंसं अद्रक घेतलं आहे, एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर, खसखस, इकडे घेतलं आहे सुकं खोबरं, अगदी थोडंसं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर इकडे घेतलं आहे मी धणे घेतले, दालचिनी घेतले, थोडंसं बघा जायफळ घेतलेलं आहे, इकडे घेतलं आहे जावित्री, त्याच्यानंतर दालचिनी सॉरी लवंग घेतली आहे, हिरवी वेलची घेतली आहे, काळी मिरी जरा जास्त प्रमाणात घेतली आहे, मसाला वेलची घेतली आणि ती फोडून घेतली आहे, तेजपत्ता आणि दगडी फूल घेतले, चक्री फूल तुम्हाला सांगायचं राहिलं तर चक्री फूलसुद्धा घेतले. तर आता आपण हे मसाले आहेत ना ते अगोदर तयार करून घेऊया. पॅन तापत ठेवलाय बघा, एक एक मसाले असे टाकून गरम करून घेते. जे गरम मसाले घेतलेत ते अगोदर पॅनमध्ये टाकून घेते. 2 लाल मिरच्या घेतल्यात त्याही अशा टाकून घेते. आपल्याला बघा हलकसं असं परतवून घ्यायचंय. मसाल्यांचा ना खमंग वास म्हणजे सुगंध जसा सुटत चालला की मग आपल्याला धणे टाकायचे. धणे टाकून झाले की बघा खसखस टाकतीये, खोबरं घेतलंय ते खोबरं टाकते. तर बघा आपले मसाले असे हलकेसे गरम होत आलेले आहेत. खोबरं सुद्धा जे टाकलं होतं ते थोडंसं लालसर होत आले. थोडंसं बघा ज्वारीचं पीठ घेतीये, हे सुद्धा आपल्याला ह्याच्याबरोबरच गरम करून घ्यायचंय. आता ज्वारीचं पीठ घेण्याचं कारण असं आहे की आपला जो रस्सा होणार आहे ना तो असा जाडसर होणार आहे. तर बघा आता हे असं खमंग परतवून झालेलं आहे. तर बघा हे एका बाउलमध्ये मी काढून घेते अगोदर.
तर बघा, कांद्याला मी असा चमचा लावलेला आहे, म्हणजे आपल्याकडे काटा असतो तो लावलेला आहे. आणि आता कांदा भाजून घेते. कांदा बघा आपला छानसा असा भाजून झालेला आहे, पाट्यावर काढून घेते. तर बघा, जे ड्राय केलेले मसाले आहेत ते मी खलबत्त्यामध्ये अगोदर थोडीशी कुटून घेते, कारण पाट्यावरती आहे ना ते व्यवस्थित वाटता येणार नाहीत. पाटा माझा अगदी छोटासा आहे. तर बघा, हे तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये बारीक करू शकताय, मिक्सरमध्ये अगदी छान बारीक होईल. पण कुठलीही डिश जर आपल्याला अशी चवीने खायची असेल ना तर अशा पद्धतीने जर बनवली तर तिची चव खरंच अप्रतिम येते. म्हणजे माझं असं म्हणणं नाही आहे मी सांगते म्हणून तुम्ही करा, पण खरंच तुम्ही एक अनुभव घेऊन बघा की असं जर आपण केलं तर आपल्याला ह्या डिशची चव खरंच अप्रतिम लागते. कांदा बघा असा छान बारीक करून घेते, गरम गरम आहे तर तो आपला छान वाटला जाईल. तर बघा, आधी हे सगळं मी बारीक करून घेते. तर बघा, कांदा असा हलकासा टेचून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि मिरची टेचून घेते. तर बघा, आता आपला हा मसाला आहे ना, म्हणजे खोबरं, लसूण, कोथिंबीर, मिरची हे असं छान बारीक झालेलं आहे. आता जे ड्राय मसाले आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेतले होते ते मी आता ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेते. तर बघा, हलकेसे खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेले आहेत आणि आता हे ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. याच्यामध्ये खोबरं आहे आपलं आणि सगळे गरम मसाले.
बघा चिकन गरम मसाले कुठले गेले नव्हते, ते आता छान पाट्यावर सुद्धा कुटले जात आहेत. मी खलबत्त्यामध्ये ह्याच्यासाठी कुटले की माझा पाटा अगदी छोटा आहे आणि त्याच्यावर ते पसरले गेले असते, म्हणून मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतले. तर बघा आपला मसाला अगदी छान तयार झालाय. गोळा करून घेते. चिकन बघा थोडंसं आहे, त्याच्यामुळे ह्यातला थोडासा मसाला मी काढून ठेवणार आहे. बघा मसाल्याचा असा छान गोळा तयार झालेला आहे. बघा एवढ्याच पाण्याचा मी वापर करणार आहे. बघा पाटा वरवंटा धुतलेलं जे पाणी आहे म्हणजे ते मसाल्याचंच आहे, ह्याचाच वापर फक्त चिकनला करणार आहे. बघा थोडीशी लसूण घेतली आहे आणि थोडी हळद घेते आणि हे असं छान टेचून घेणार आहे. पुढे सांगते मी हे का टेचून घेते ते. मला जे पाट्याचं जे पाणी होतं त्यातलं थोडंसं पाणी मी ह्याच्यात टाकते, कारण आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. बघा पॅनमध्ये आहे ना थोडंसं तेल टाकते, ती थोडंसं टाकले. चिकनला आहे ना थोडंसं मीठ लावून घेते आणि छान असं मिक्स करून आता फक्त चिकनला आपण हलकंसं फ्राय करून घेणार आहोत. लेग पीस होता त्याला असे हलकेसे कट केलेले आहेत. तर बघा आपलं तेल सुद्धा असं छान तापलेलं आहे. बघा असं छान स्मोक बसलेला आहे. याच्यामध्ये ना तुम्ही थोडीशी काळी मिरी पावडर, थोडासा आपला घरगुती मसाला टाकू शकताय. चवीला खूप अप्रतिम होतं.
चिकनचा रंग बघा हलकासा बदललेला आहे. चिकनला शिजायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पण आपल्याला जास्त वेळ हे करायचं नाहीये. तर बघा आपलं हे चिकन झालेलं आहे. म्हणजे जेवढं मला पाहिजे होतं तेवढं मी रोस्ट करून घेतलंय. बघा ज्या पॅनमध्ये मी गरम मसाले फ्राय केले होते त्याच्यातच तेल टाकतेय. आणि आपलं तेल थंड आहे ना तरच जी लसूण आणि हळद, बघा लसूण आणि हळद जी मी कुटली होती ती टाकून घेते. हे आपल्याला तेल थंड असतानाच टाकायचे. त्याचबरोबर बघा आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला तो टाकतेय. आणि आता जो मसाला बारीक करून घेतलाय तो मसाला टाकते. मी मसाला वाटताना ना पाण्याचा वापर अजिबात केला नव्हता. मसाला सुद्धा बघा आपले मसाले तर भाजलेले आहेत तरी पण हलकसं असं फ्राय करून घ्यायचंय. आता जे चिकन आपण रोस्ट केलंय ते चिकन टाकते. बघा चिकनचं पाणी सुद्धा तयार झालं होतं, म्हणजे चिकन फ्राय करताना, तर तेही टाकते. तर बघा ज्वारीचं पीठ टाकलंय ना त्याच्यामुळे आपल्याला पाणी हे थोडंसं टाकायचं आहे. बघा मसाल्यामध्ये आपलं चिकन असं छान फ्राय झालेलं आहे. आता जे मसाल्याचं पाणी होतं ते पाणी टाकते. आणि ज्वारीच्या पिठाने ना थोडासा घट्टपणा येतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी थोडंसं अजून टाकायचंय. आता बघा आपलं चिकन पूर्ण शिजलेलं नाहीये, त्याच्यामुळे ते व्यवस्थित शिजायला पाहिजे. पण हो, मी अजून मीठ टाकलेलं नाही बरं का, ते आता मीठ टाकते. चिकनमध्ये आपण थोडंसं मीठ टाकलं होतं.
बघा चवीनुसार मीठ टाकते. जर आपल्याला वाटलं की आपलं मीठ कमी आहे तर आपण टाकू शकतो. मसाल्याचा कलर सुद्धा बघा किती अप्रतिम आलेला आहे. आता हे मंद आचेवर आहे ना आपल्याला शिजवून घ्यायचंय. स्लो फ्लेमवरती ठेवून देते एक 4 ते 5 मिनिटासाठी. तर बघा आपलं चिकन बघूया. तर बघा चिकनला कलर सुद्धा किती जबरदस्त आलेला आहे. तर बघा नागपूर स्पेशल saoji chicken masala बनवलेला आहे. तर अगोदर आपण एक पीस आहे ना काढून बघूया शिजलाय की नाही. तर बघा एक पीस आपण काढून बघूया चिकन शिजलंय की नाही. तर बघा चिकन किती छान शिजलेलं आहे. तर गॅस बंद करते. बघा चिकनचा थिकनेस सुद्धा बघा आपल्या मसाल्याने. आपल्याला जर असं वाटत असेल की पाणी थोडंसं कमी आहे तर वरून थोडंसं गरम करून पाणी टाकायचंय. हे चिकन बघा पोळी भाकरी याच्यावर खूप छान लागतं. तर नक्की तुम्ही तुमच्या घरी ट्राय करून बघा एकदा. चिकनच्या ग्रेव्हीला कलर सुद्धा बघा अप्रतिम आलेला आहे. ह्याच्यामध्ये कुठलाही कलर वापरलेला नाहीये. आपला जो शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो नैसर्गिक पद्धतीने बनवलेला गेलेला आहे, त्याच मसाल्याचा वापर केलेला आहे. तर बघा आपलं हे चिकन असं छान तयार झालेलं आहे, काढून घेऊया. वरून बघा थोडीशी कोथिंबीर. मित्रांनो आजची ही बनवलेली नागपूर स्पेशल saoji chicken curry ही Recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि एक लाईक तर नक्की करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.